शुभविवाह या मालिकेच्या पंधरा जूनच्या भागामध्ये आता इकडे ज्या वेळेला आकाश बाहेर निघतो तेव्हा त्याला अथर्व थांबवतो आणि म्हणतो, ऐक ना आकाश, मला तुझ्याशी खरंच खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आकाश म्हणतो, अथर्व मी आल्यावरती बोलूया का? अथर्व म्हणतो, हे बघ मला माहिती आहे तू भूमिताईच्या टेन्शनमध्ये आहेस, पण तरीसुद्धा मला तुला काही गोष्टी सांगाव्याशा वाटतात. म्हणजे बघ ना, आत्ताची ही फॉरेन डेलिकेटसोबत जे एक्झिबिशन होतं ना ते सुद्धा आईने अटेंड केलं, झालं असेल ते नीट चांगलं अटेंड, पण मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये तू तू न या सगळ्यामध्ये, पण खरं सांगू का, मालकाचा जो इम्पॅक्ट असतो ना तो मालकाचा इम्पॅक्ट जरा वेगळाच पडतो. त्यामुळे मला असं वाटते की या सगळ्यामध्ये ना तू तू स्वतः मालक म्हणून त्या एक्झिबिशनला जायला हवा होतास, या सगळ्यामध्ये तू स्वतः भाग घ्यायला पाहिजे होतास. आकाश म्हणतो, अथर्व मला तुझं म्हणणं पटतंय, पण एक गोष्ट सांगू का, हे साखरपुड्याचं सगळं निस्तरलं ना, साखरपुड्याचं सगळं निस्तरलं की मी स्वतः या गोष्टीमध्ये जातीने लक्ष घालणार आहे, स्वतः जातीने लक्ष घालेन आणि मग मात्र मी पूर्णपणे हे सगळं हँडल करेन. यावरती अथर्व म्हणतो, तुझं म्हणणं खरं आहे, पण हा साखरपुडा होईपर्यंत कदाचित या सगळ्यामध्ये उशीर पण होऊ शकतो. यावरती आकाश म्हणतो, तू काळजी करू नकोस अथर्व, मी या सगळ्यामध्ये लक्ष घालेन आणि बरोबर बिझनेस सांभाळेन. आणि असं म्हणत तो आता अथर्वला समजवत असतो. कुठेतरी अथर्वला पण कळत असतं की आकाशचं ऑफिसकडे दुर्लक्ष होतंय. तितक्यात तिथे भूमी येते आणि आता भूमी आकाशला म्हणते, वेदांगी कुठे आहे, मला वेदांगीला सॉरी म्हणायचं आहे. यावरती आकाश म्हणतो, नाही नाही, खरं तर मलाच तुला सॉरी म्हणायचं आहे. भूमी म्हणते, सिरियसली तू का मला सॉरी म्हणशील, माझ्यामुळे वेदांगी हर्ट झाले तर मला तिला सॉरी म्हणायला नको का? आकाश म्हणतो, पण वेदांगी तुझ्याशी जे काही वागली त्यासाठी मला सुद्धा खूप गिल्ट वाटते, मी सुद्धा तुला सॉरी म्हणायला पाहिजे. असं म्हणत आकाश भूमीला सॉरी म्हणण्यासाठी पुढे येतो, पण भूमी आकाशला सॉरी काही म्हणू देत नाही आणि म्हणते, तू असं म्हणतोस की वेदांगी उगाचच चिडली? नाही नाही, वेदांगी उगाच का चिडेल, कारण कसं आहे ना, ज्या मुलीला म्हणजे एखाद्या मुलीला आपल्या लग्नाचं, मला सुद्धा जर का मला सुद्धा जर का माझ्या साखरपुड्याची अंगठी किंवा तू मला जर अंगठी घेतली आहेस आणि ती जर दुसरं कोणी घातली तर ते मला कसं आवडेल, मला ते आवडणार नाही, कुठच्याही मुलीला ते आवडत नाही. आकाश म्हणतो, भूमी तुझ्या तोंडून हे ऐकण्यासाठी माझे कान किती तरसले होते माहिती आहे का, म्हणजे माझ्यासाठी तुझा हा पॉझिटिव्हनेस मला खूप आवडतो आणि ह्या ऐकण्यासाठी मी काहीही म्हणजे काहीही हरायला तयार आहे. असं म्हणत आकाश भूमीकडे एकटक पाहत असतो आणि तो म्हणत असतो, अगं वेदांगी वरती आहे, पण राहू दे, सध्या तिची मनस्थिती नाही आहे, तू तिच्याशी काही बोलू नकोस, मी तुला काय सांगतो ते ऐक, डेकोरेशनचं आणि बाकी सगळं या सामानाची यादी आहे ना ती यादी तुला करायची आहे. असं म्हणत आकाश भूमीला या सगळ्या विषयापासून डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करत तिला आता मुद्दाम खरेदीसाठी बाहेर पाठवत असतो. तर भूमी सांगत असते नको, ऑलरेडी वेदांगी माझ्यावरती चिडलेली आहे, त्यामुळे मी तिच्यासोबत जर का पुढे गेले हे करण्यासाठी तर तिला ते सुद्धा आवडणार नाही आणि मला वाटते आकाश या सगळ्यामध्ये तू मला भरीस पाडू नकोस, म्हणजे वेदांगीसोबत मला वाटते पौर्णिमा किंवा मानसीला पाठव ना. आकाश म्हणतो नाही, माझी इच्छा आहे की तुझ्याच चॉईसने सगळं खरेदी व्हावं, यासाठी तू करायचं आहे. तू असं समज ना माझा साखरपुडा हा तुझाच साखरपुडा आहे आणि त्यासाठी तुला तयारी करायची आहे. असं म्हणत आकाश आता भूमीचा हातात घेतो. तितक्यात तिथे भानुशाली येतात आणि मुद्दाम आपल्या हातामधली चावी खाली पडतात आणि काय भूमी मॅडम असं म्हणत तो भूमीला आवाज देतात आणि रागारागात भूमीकडे पाहायला लागतात. भूमी भानुशालींना पाहते, मग आकाशच्या हातामधला आपला हात काढून घेते. त्यावरती भानुशाली म्हणतात काही नाही, मला खरं तर या सगळ्यामध्ये ना भा रागिणी मॅडमनी भेटायला बोलवलं होतं, मला रागिणी मॅडमनी भेटायला बोलवलं आणि त्यासाठी मी इकडे आलो आहे असं म्हणत भानुशाली आता मात्र रागिणीचं कारण पुढे करत इकडे भूमीला मी भूमीलाच ते भेटायला आलेले असतात हे सांगण्याचं टाळतात. त्यानंतर मग मात्र भानुशाली म्हणतात भूमी मॅडम हे घ्या असं म्हणत ते आता भूमीला आपल्या इथले मोगऱ्यांच्या फुलांचा माळ देतात. त्यावरती आकाश म्हणतो भानुशाली तुमच्या लक्षात आहे ना, म्हणजे ही माळ आपण, यावरती भानुशाली म्हणतात ही मोगऱ्याची फुलं काही मी नाही आणलेली आहेत, भूमी मॅडमच्या आईने ही मोगऱ्याची फुलं त्यांना दिलेली आहेत. यावरती मग मात्र भानुशालींना आकाश म्हणतो अच्छा, म्हणजे भूमी मॅडमच्या आईने ही मोगऱ्याची फुलं फक्त त्यांच्या एकटीसाठीच दिलेली आहेत का, बाकी दोन त्यांच्या मुली त्यांची त्यांना आठवण नाही का झाली? यावरती भानुशाली म्हणतात हे बघा अहो त्यांना ते आवडत नाहीत, भूमी मॅडमना फुलं आवडतात म्हणून ही फुलं दिलेत असं म्हणत ते भूमीला फुलं देतो. भूमी ज्या वेळेला ती फुलं घेते त्यावेळेला तिच्या हातामधली अंगठी भानुशाली पाहतात आणि म्हणतात हे काय भूमी मॅडम तुमचा काही साखरपुडा वगैरे झाला की काय, म्हणजे हे अंगठी अँड ऑल असं म्हणत मुद्दाम ते भूमीला छेडतात, म्हणजे तुम्ही साखरपुडा कधी केलात गुपचूप गुपचूप. यावरती आकाश म्हणतो भानुशाली तो तुमचा बिझनेस नाहीये हो, तुम्ही या सगळ्यामध्ये का पडताय, म्हणजे भूमी अंगठी घालेल साखरपुडा करेल नाही करणार, अंगठी घालेल नाही घालणार, या सगळ्यामध्ये तुम्ही पडायची काहीच गरज नाहीये, तुम्ही का तिला विचारताय, कुठच्या अधिकाराने तुम्ही तिला विचारताय? यावरती भानुशाली म्हणतात मैत्रीच्या अधिकाराने, मी मैत्रीच्या अधिकाराने तिला हे नक्कीच विचारू शकतो. काय भूमी मॅडम? यावरती मग मात्र रागिणी तिकडे येते आणि भानुशाली अहो तुम्हाला माहिती आहे का परिस्थिती काय घडली ती, म्हणजे खरं सांगायचं तर भूमी ना आकाशसोबत वेदांगीसाठी रिंग आणायला गेली होती. त्यावेळेला वेदांगीसाठी ज्या वेळेला रिंग आणण्यासाठी गेली तेव्हा आकाशने हिच्या बोटात घालून बघितली अंगठी की नक्की आता काय होतंय म्हणून, तर ही अंगठी हिला बसली खरी पण तिच्या हातातून ती अंगठी निघायचे नावच घेत नाहीये, तिच्या हातामधून ती अंगठी निघतच नव्हती. काय करायचं काहीच कळत नव्हतं आणि या सगळ्यामुळे ती अंगठी तशीच राहिली. आम्ही सगळ्यांनी खूप प्रयत्न केले, ज्वेलर्सनी पण खूप प्रयत्न केले, पण अंगठी काही निघाली नाही. भानुशाली म्हणतात अच्छा असं आहे का, पण मला सांगू का, परवाच्याच दिवशी माझ्या भाचीच्या बोटात सुद्धा अशीच अंगठी अडकली होती, तर मी ही अंगठी काढली होती हो बरं का. आता सुद्धा मी ही अंगठी काढू शकतो, नाहीतर बोट कापून टाकू. यावरती मग मात्र रागिणी म्हणते काय बोलताय तुम्ही? भानुशाली म्हणतो काही नाही. आकाश म्हणतो डोकं फिरलंय का भानुशाली तुमचं? यावरती भानुशाली म्हणतो नाही, माझी मैत्रीण आहे ती, थोडंसं मैत्रिणीसोबत मी चेष्टा मस्करी करू शकतो, पण खरं सांगू का, मला एक पक्कड आणि तार आणून दिलीत ना तर यांच्या बोटामधली ही अंगठी मी नक्की काढू शकतो, कारण कसं आहे ना, या अंगठीमुळे त्रास होऊ शकतो. यावरती आकाश म्हणतो भूमीला काही त्रास नाही आहे तर तुम्ही का ही अंगठी काढण्याचं हे करताय? यावरती भानुशाली म्हणतात नाही नाही, म्हणजे भूमी मॅडमना नक्कीच त्रास नसेल, पण भूमी मॅडमना जरी त्रास नसला तरीसुद्धा तरीसुद्धा त्रास असू शकतो वेदांगीला. वेदांगीला नक्कीच वाटू शकतं ना की ही अंगठी तिच्या म्हणजे तिच्यासाठी घेतलेली होती, तिच्या साखरपुड्यासाठी होती आणि ती अंगठी भूमी मॅडमच्या हातात कशी काय आली? असं म्हणत आता मात्र इकडे भूमीला ते मुद्दाम वेदांगीला ही अंगठी आवडलेली नाही तुम्ही घातलेले हे मुद्दाम मुद्दाम सांगत असतात. मग मात्र भूमी म्हणते बरोबर आहे, जर का वेदांगीला मी ही अंगठी घातलेली आवडत नसेल तर नक्कीच मला ही अंगठी काढायला पाहिजे. ठीक आहे भानुशाली, तुम्ही एक काम करा, ही अंगठी तुम्ही काढा. असं म्हणत भूमी सुद्धा ती अंगठी काढण्यासाठी आता मात्र परवानगी देते. भूमी अंगठी काढण्यासाठी परवानगी दिल्यावरती भानुशालींना ग्रीन सिग्नल मिळतो. लगेचच भानुशाली म्हणतात मला एक पक्कड आणि एक तार आणून द्याल का? यावरती आकाश म्हणतो भानुशाली अहो तुम्ही एवढं कशासाठी हे सगळं करताय? भानुशाली म्हणतात अहो म्हणजे मी का करतोय तुम्हाला सांगू का, सेप्टिक वगैरे काही होऊ शकतं ना, यासाठी सुद्धा ही अंगठी काढणं गरजेचं आहे. बोटामध्ये इतकी गच्च रुतून बसलेल्या अंगठीमुळे सेप्टिक होऊ शकतं. त्यानंतर मग मात्र भानुशाली म्हणतात भूमी मॅडम या, असं म्हणत भूमीचा हात हातात घेण्याची संधी आता भानुशाली कशी सोडणार. मग आता भानुशाली भूमीच्या हातामध्ये हात घेतात आणि भूमीला म्हणतात भूमी मॅडम द्या इकडे, असं म्हणत आता मात्र आत्याकडून लगेचच पक्कड घेत भानुशाली इकडे आता भूमीच्या हातामधली अंगठी काढण्यासाठी निघतात आणि पक्कड घेऊन तार घेऊन ते आता भूमीला त्रास होत असतो तरीसुद्धा तरीसुद्धा ती अंगठी काढण्यासाठी प्रयत्न करतात. त्यावरती आकाश म्हणत असतो भानुशाली ऐका ना, जर तिला त्रास होत असेल तर या सगळ्यामध्ये तुम्ही का हे करताय? भानुशाली म्हणतात नाही, त्रास न बोटामध्ये अंगठी ठेवल्याने होईल, म्हणजे म्हटलं ना मी सेप्टिक वगैरे, असं म्हणत भानुशाली ती अंगठी काढण्याचा प्रयत्न करत असतात आणि म्हणतात थोडा वेळ कळ सोसा भूमी मॅडम, एकदा काही अंगठीची तुमच्याकडून सुटका करून घेतली ना की तुम्ही सुटलात, असं म्हणत ते आता अंगठी चक्क तोडतात, म्हणजे पक्कडच्या साह्याने अंगठीचे चक्क दोन तुकडे केले जातात आणि आता रागिणी म्हणते तुटलं, असं म्हणत दोघंही जण खुश होतात. अंगठी तुटते खरी, बोटातून निघते खरी. आता भानुशाली आणि रागिणी खुश होतात, पण त्याच वेळेला भूमी आणि आकाश दोघांच्याही मनामध्ये कुठेतरी आतमध्ये तुटतं.
हे सगळं घडल्यामुळे दोघांनाही खूप त्रास होत असतो आणि या सगळ्यामध्ये भानुशाली मात्र हे सगळं एन्जॉय करत असतात आणि भानुशालींनी अंगठी तोडल्यावरती ते भूमीच्या हातात देतात. भूमी किचनमध्ये येते आणि तिला खूप त्रास होत असतो. का बरं? ही तर अंगठी भूमी विचार करते वेदांगीची होती, वेदांगीसाठी आकाशने घेतली होती, मग मला इतका त्रास का होतोय, मला त्रास का होतोय या सगळ्याचा? नाही नाही, मला त्रास होऊन चालणारच नाहीये, मला या सगळ्याचा त्रास झाला तर हे माझ्या बाबतीत चुकीचं ठरेल, मला काहीच त्रास होत नाहीये असं म्हणत भूमी आता स्वतःला समजवत असते. पण तिला कळत असतं की आकाशने घातलेली अंगठी तोडल्यामुळे आपल्याला खूप वाईट वाटतंय, पण हे सगळं विसरून मला वेदांगीसाठी काहीतरी करायला पाहिजे, हे सगळं मला थोडक्यात संपवायला पाहिजे, कारण जर मी वेदांगीला वेदांगीला हे असं दाखवलं की मला त्रास होतोय तर तिला अजून त्रास होईल असं म्हणत भूमी आता एक फोन करते आणि आकाश आणि वेदांगीसाठी डिनर डेट आयोजित करते. त्यासाठी ती केक ऑर्डर करते, केकवरती लव you Vedu असं लिहायला सांगते आणि ती सांगते की ही डेट व्यवस्थितपणे आयोजित करा असं म्हणत ती टेबल बुक वेदांगी आणि आकाश यांच्यासाठी डेट करते. म्हणजे सगळ्यामध्ये केक, चॉकलेट्स, वेदांगीला जे सगळं आवडतं ते सगळं आयोजित करून ती मुद्दाम आकाशकडून वेदांगीला हे गिफ्ट देण्याचा प्रयत्न करते. मानसी हे सगळं ऐकत असते आणि भूमिताई कसला केक, कुणाचं चॉकलेट, काय करतेस तू? यावरती भूमी म्हणते वेदांगीचं मी मन दुखावलंय आणि त्यासाठी वेदांगी आणि आकाशसाठी मी डिनर डेट करते आहे. यावरती मानसी म्हणते ताई सिरियसली, म्हणजे या सगळ्याचा तुला त्रास नाही का होत आहे? यावरती भूमी सांगते का ग, मला का या सगळ्याचा त्रास होईल? मला या सगळ्याचा त्रास होत नाही, जे ज्याचं आहे ते त्याच्यापर्यंत पोहोचलं की झालं, मी सगळ्याचा त्रास करून का घेऊ असं म्हणत भूमी आपल्याला होणारा त्रास लपवत असते. यावरती मानसी म्हणते सिरियसली ताई, तुझ्या डोळ्यामध्ये तुला होणारा त्रास दिसतोय. यावरती भूमी म्हणते नाही मानसी, मला खरंच काही त्रास होत नाहीये. मानसी म्हणते ताई तू कितीही लपवण्याचा प्रयत्न केलास ना तरी तुझ्या मनातल्या गोष्टी काही लपत नाहीयेत आणि वेळेतच या गोष्टी सांगितल्या नाहीस ना तर उगाचच सगळं कॉम्प्लिकेटेड होऊन बसेल, त्यामुळे या सगळ्यामध्ये लवकरात लवकर तू तुझ्या मनातली गोष्ट बोलून टाक. भूमी म्हणते माझ्या मनात असं काहीच नाहीये, आश आकाश आणि वेदांगी या दोघांसाठी मी नक्कीच खुश आहे असं म्हणत भूमी आता मानसीला मी खुश आहे असं सांगत असते, पण तिच्या डोळ्यामध्ये काहीतरी वेगळंच दिसत असतं, तिच्या मनातलं सगळं समजत असतं. तोपर्यंत इकडे आता भानुशालींनी भूमीसाठी रिंग आणलेली असते आणि ती रिंग ते आकाशला दाखवतात. आकाशला रिंग दाखवून ते म्हणतात हे बघा, ही भूमी मॅडमसाठी म्हणजे ही भूमीसाठी मी रिंग आणले आणि ही भूमीच्या मी हातात घालणार आहे. आकाश म्हणतो किती नीच माणूस आहेस रे, भूमी माझी आहे तुला माहिती आहे तरी सुद्धा हे सगळं करतोयस. यावर भानुशाली म्हणतात तुम्ही विसरला असाल तुमचं चॅलेंज, पण मी चॅलेंज विसरलेलो नाहीये, यामध्ये तुम्ही मला अजिबात अडवू शकत नाही. मी भूमी मॅडमना माझ्या बाजूने वळवण्यासाठी मला जे योग्य वाटेल ते साम दाम दंडभेद सगळं वापरून हे करायला तयार आहे असं म्हणत भानुशाली मात्र आता इकडे आकाशला पुन्हा चॅलेंज देतात. तोपर्यंत भूमीने आयोजित केलेल्या डेटवरती आता मात्र वेदांगी आणि आकाश गेलेले असतात. त्याच वेळेला आकाशला आता वेदांगीमध्ये भूमीच दिसत असते. मग भूमीला रागवत वेदांगी म्हणते, तुझ्यामुळे तुझ्यामुळे हे सगळं घडलंय, का तू आमच्या आयुष्यातून निघून जात नाहीयेत, आमच्या आयुष्यातून निघून जा, गेट लॉस्ट असं म्हणत ती मुद्दाम भूमीला आता तिकडून जायला सांगते. भूमी एक चिठ्ठी लिहिते की माझ्यामुळे तुझं आणि वेदांगीचं हे सगळं स्पॉईल होते, मला तुमचं नातं स्पॉईल होऊ द्यायचं नाहीये म्हणून मी इकडून जाते असं म्हणत भूमी चिठ्ठी लिहून ठेवते आणि तिकडून जायला निघते. ती चिठ्ठी आता मानसी आकाशला देते. मानसी आकाशला ती चिठ्ठी देते आणि भाऊजी बघा ना, ताई बहुतेक घर सोडून निघून गेले. आकाश ती चिठ्ठी वाचतो आणि आकाशला जबरदस्त धक्काच बसतो.